Kiranch Kitchen Marathi या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे. आज आपल्याला फ्रेंच फ्राईज झटपट कसे बनवायचे ते बघायचे आहेत. इथे मी बटाटे असे लांबसर कापून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये घालून पाच मिनिटं तसेच ठेवायचे आहेत. त्यानंतर एका सुती कपड्यावर असे पसरून ठेवायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. कोरडे व्हायला पाहिजे. थोडेसे कोरडे करून घ्यायचे आहेत. एका ठिकाणी आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे कढईमध्ये. असे कपड्याने पुसून घेतल्यानंतर त्यामधील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. तेल तापल्यानंतर थोडे थोडे असे तेलामध्ये सोडून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. प्रथम गॅसची आच जलदच ठेवायची आहे. त्यानंतर मंद ठेवून आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. वीस ते पंचवीस मिनटं असं चमच्याने व्यवस्थित ढवळून मंद आचेवर आपल्याला गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहेत. झटपट रेसिपी आहे ही. बटाटे प्रथम उकडून वगैरे घेण्याची काही गरज नाही, वाफवून घ्यायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही असे पाण्यामध्ये ठेवून व्यवस्थित गोल्डन फ्राय होईपर्यंत फ्राय करून घेतलात तरी फ्रेंच फ्राईज एकदम व्यवस्थित होतात, टेस्टी होतात, त्याचप्रमाणे होतात. आणि हे फ्रेंच फ्राईज जोपर्यंत गरमागरम असतील तोपर्यंत खूप चांगले लागतात. नंतर थोड्या वेळाने हे थोडेसे नरम होतात, त्यामुळे गरमागरम हे सर्व करावे. तुम्ही हे तळलेले फ्राईज एका टिश्यू पेपरवर पण काढू शकता. इतर बॅचही आपल्याला त्याचप्रमाणे थोडे थोडे घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. असे अलगद व्यवस्थित ढवळून मंद आचेवर फ्राईज एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. सगळे फ्राईज व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण पहिले जे तळून घेतलेले फ्राईज आहे त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित एकदा फ्राय करून घ्यायचे आहेत. परत एकजीव करून घ्यायचे आहेत जोपर्यंत ते कडक होत नाही. गॅसची आच जराशी मोठी ठेवायची आहे आणि असे दोन्ही चमच्याच्या साहाय्याने आलटून पालटून फ्रेंच फ्राईज व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अचानक कधी मुलांची फ्रेंच फ्राईज खायची इच्छा झाली तर बाजारातून विकत न घेता तुम्ही असे झटपट करू शकता. एकदम परफेक्ट होतात. परफेक्ट रेसिपी आहे. याचप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करा. फ्राईज व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यावर पेरी पेरी मसाला स्प्रिंकल करायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हा असा आवाज आला म्हणजे फ्रेंच फ्राईज एकदम परफेक्ट झालेले आहेत. त्यावर थोडासा चाट मसाला वगैरे सुद्धा घालू शकता. तयार आहेत आपले झटपट फ्रेंच फ्राईज. ही जर रेसिपी आपल्याला आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.